शेलू बाजार ते अकोला रोडवरील टोल नाक्याजवळ पंधरा ऑगस्ट रोजी नवी मुंबईवरून वर्धासाठी जात असलेली कार क्रमांक त्रेचाळीस बी के बासष्ट चौऱ्याऐंशी ही समृद्धी हायवेवर शेलू बाजार लोकेशन क्रमांक दोनशे अठरावर रस्त्यात उभ्या असलेल्या ट्रकला भरधाव धडकली आहे. या भीषण अपघातात कारमधील पिता पुत्रांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जय गुरुदेव रुग्णवाहिकेच्या रुग्णसेवक अविनाश भोयर पाटील तसेच समृद्धी लोकेशन कारंजा एकशे आठचे डॉक्टर भास्कर राठोड यांनी तात्काळ जखमींना शेलू बाजार येथील दवाखान्यात अधिक उपचारासाठी दाखल केले. परंतु अपघातातील जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना अधिक उपचारासाठी अकोला येथे पाठवण्यात आल्याचे वृत्त आहे. पराग सोनार वय वर्ष सत्तेचाळीस व अनश्य सोनार वय वर्ष सतरा असे या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या पिता पुत्रांची नावे आहेत. MCN news मराठीकरिता दिगंबर आव्हाडे, मंगरुळपीर.